लाडकी बहीण योजनेसाठी नवीन आठ नियम लागू, पाहूया सविस्तर माहिती. लाडकी बहीण योजनेचे सव्वीस लाख अपात्र लाभार्थी ओळखले गेले आहेत. ही माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. अपात्र लाभार्थ्यांचा डेटा पडताळणीसाठी जिल्हा अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आला आहे, अशी माहिती त्यांनी एका पोस्टद्वारे दिली. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या की पुढील चौकशी पूर्ण झाल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल. तथापि सर्व पात्र महिलांना योजनेचे लाभ मिळत राहतील यावर त्यांनी भर दिला. लाडकी बहीण योजनेतून अपात्र होत असलेल्या महिलांसाठी आठ नियमांचे तपासणी केली जात असून या नियमाबाहेर असलेल्या महिलांचा लाभ बंद करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेतून महिला अपात्र होण्याची आठ कारणे पुढीलप्रमाणे. लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांनी निकषांबाहेर जाऊन लाभ घेतला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिला एकवीस ते पासष्ट वयोगटात बसतात त्यांनाच योजनेचा लाभ मिळतो. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचे उत्पन्न दोन पूर्णांक पाच लाख असायला हवे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी या सरकारी कर्मचारी नसाव्यात. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाने करदाते नसावेत. जर तुम्हीही या निकषांमध्ये बसत नसाल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरी जाऊन अर्जांची पडताळणी करणार आहेत. त्यातून ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचा लाभ थांबवला जाणार आहे.